shivsena वैद्यकीय मदत कक्षाच्या संपर्क प्रमुखपदी प्रशांत साळुंखे यांची निवड करण्यात आली आहे. shivsena पक्षप्रमुख eknathshinde, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, मंगेश चिवटे, shivsena वैद्यकीय मदत कक्षाचे राज्यप्रमुख रामहरी राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड करण्यात आली आहे. shivsena वैद्यकीय मदत कक्षाच्या नवनिर्वाचित राज्य कार्यकारिणीच्या निवडी नुकत्याच जाहीर करण्यात आल्या. shivsena वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून गोरगरीब, गरजू आणि आर्थिक दुर्बल घटकातील रुग्णांना धर्मदाय रुग्णालयात राखीव खाट उपलब्ध करून देणे, निकषात बसत असलेल्या गरीब रुग्णांवर मोफत उपचार किंवा सवलतीच्या दरात शस्त्रक्रिया करण्याबाबत मदत करणे, त्याचबरोबर महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत नोंदणी असलेल्या रुग्णालयामध्ये गरजू रुग्णांना शस्त्रक्रिया मोफत करणे यासह वैद्यकीय क्षेत्रात प्रशांत साळुंखे यांनी भरीव कामगिरी केल्यानं त्यांची ही निवड करण्यात आली आहे. त्याचबरोबर गंभीर आणि महागड्या शस्त्रक्रिया करायच्या असलेल्या गोरगरीब आणि गरजू रुग्णांना भरीव प्रमाणात अर्थसहाय्य व्हावं यासाठी पंतप्रधान वैद्यकीय सहायता निधी, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी, श्री सिद्धिविनायक ट्रस्ट, टाटा ट्रस्ट यासारख्या विविध ट्रस्टच्या माध्यमातून मदत मिळवून देण्यासाठी प्रशांत साळुंखे यांनी मोलाची कामगिरी केली आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.